धाराशिव मतदारसंघामध्ये
बोला.
तुळजापूर तालुक्यामधील आमचे देवराज मित्रमंडळ सौभाग्यवती अर्चनाताई पाटील यांच्यासोबत आजच्या या निवडणुकीसाठी अगदी सज्जपणे उभे राहिले राहिलेलं आहे आणि यापुढे राहणार आहे. उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुळजापूर तालुक्यातून भरघोस मतदान आम्ही देणार आहोत याची आज या ठिकाणी मी खात्री देतो या ठिकाणी. आणि आज आज या ठिकाणी आपल्या सर्वांना मी सांगत आहे की आपलं चिन्ह हे घड्याळ चिन्ह आहे.
घड्याळाला हा.
या घड्याळ चिन्हावर सर्व मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी शिक्का मारा, बटन दाबावं. आज आपले नेते तानाजीराव सावंत साहेब यांच्या आशीर्वादाने आपल्या तालुक्यातील सर्व कामे त्यांनी आजपर्यंत पूर्ण केले आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी त्यांना मतदान करावं असं सर्वांना मी विनंती करतो.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.